श्री स्वामी समर्थ सर्वांना. उद्या श्रावणातील गुरुपुष्यामृत योग आहे. श्रावण महिन्यात हा गुरुपुष्यामृत योग आल्यामुळे या दिवसाला अतिशय महत्त्व प्राप्त झालं आहे. गुरुवार आपल्या गुरूंचा देखील वार असल्यामुळे आपल्याला या दिवसाचं सोनं करून घ्यायचं आहे. महिलांनी आवर्जून घरामध्ये ह्या गोष्टी करायच्या आहे. यामुळे आपल्या घराची भरभराटी होणार आहेच, गुरुचं पाठबळ देखील आपल्याला प्राप्त होणार आहे. माता लक्ष्मीचा आपल्यावर अखंड कृपा वरद हस्त राहणार आहे. इतका प्रभावी असा हा दिवस आहे आणि हा दिवस या दिवशी आपल्याला होतील तेवढे उपाय, होतील तेवढ्या सेवा आपण करायच्या आहेत, कारण श्रावण महिन्यात येणारा हा गुरुपुष्यामृत योग आहे. जर का आपल्याला काही नवीन वस्तूंची खरेदी करायची असेल तर आपण आवर्जून ह्या योगावर खरेदी करू शकतात. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही थोडं का होईना सोनं या दिवशी खरेदी करायचं आहे. ज्यांना शक्य होईल, ज्यांची ऐपत असेल त्यांनी या दिवशी आवर्जून थोडं का होईना सोनं खरेदी करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी हळदीचे अत्यंत प्रभावी असे काही उपाय करायचे आहे. त्या उपायांचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आलेला आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. तुम्हाला सकाळी उठल्यावर अंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद आवर्जून टाकायची आहे. थोडंसं गंगाजल किंवा गोमतीर पाणी टाका, त्याचबरोबर थोडीशी चिमूटभर हळद तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. दुसरं म्हणजे आपल्याला आपल्या घरात घर स्वच्छ करायचं आहे, घराचा उंबरठा, दरवाजा स्वच्छ करायचा आहे, घराचा बाहेरचा परिसर स्वच्छ करायचा आहे. उंबरठा स्वच्छ धुवून घ्यायचा, स्वच्छ पुसून घ्यायचा, यावर आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. पहा, श्रावण महिन्यातील शेवटचा गुरुवार आहे आणि या दिवशी गुरुपुष्यामृत योग आल्यामुळे आपण न विसरता हळदीचं लेपन करायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते. हळदीमुळे आपला गुरुग्रह मजबूत होतो. त्याचप्रमाणे हळद आपण जर का उंबरठ्याचं लेपन हळदीने केलं तर आपल्या घरात कुठल्याही प्रकारची वाईट बाधा, नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही आणि आपल्या घरात नेहमी लक्ष्मीचा वास राहतो. अलक्ष्मी आपल्या घरातून निघून जाण्यास मदत होते. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही सकाळी उठल्यावर मुख्य दरवाजाला तुम्हाला 9, 7 किंवा 11 आंब्याच्या पानांचं तोरण तुम्हाला लावायचं आहे. तुम्हाला उंबरठ्याची छान अशी पूजा करायची आहे. दोन्ही बाजूला तुम्हाला लक्ष्मीची पावलं गोपद्म काढायची आहेत. छान अशी छोटीशी सुंदर रांगोळी काढा. उंबरठ्याची हळदी कुंकू अक्षदा धूप दीप ओवाळून पूजा करा. त्याचप्रमाणे तुम्हाला शक्य झाल्यास 1 किंवा 2 तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचे दिवे उंबरठ्याच्या बाहेर लावू शकतात. तूप नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा लावा. यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाका आणि दिवा ठेवताना त्याला खाली आसन तुम्हाला द्यायचं आहे. थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर दिवा ठेवा किंवा तुम्ही एका प्लेटमध्ये दिवा ठेवला तरी चालेल. बघा, आपल्याला उद्याच्या दिवशी आवर्जून हळदीचं लेपन करायचं आहे, उंबरठ्याची पूजा करायची आहे आणि तुपाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न राहते. यामुळे आपल्या घरात राजयोग येतात, राजयोग येण्यास मदत होते, माता लक्ष्मी प्रसन्न होते. ज्या घरात माता लक्ष्मी प्रसन्न राहते त्या घरात पैशाची, धनधान्याची, अन्नाची कधीच कमतरता राहत नाही. त्याचप्रमाणे आपल्याला उद्याच्या दिवशी छान अशी देवपूजा करायची आहे. आपल्या देवघरात असलेल्या बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्ही उद्या हळद, चंदन, केशर याने तुम्ही अभिषेक घालू शकतात. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. भगवान विष्णूंची मूर्ती असेल, कृष्णाची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवर देखील तुम्हाला या पाण्याने अभिषेक करायचा आहे. आवर्जून तुम्हाला या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू यांना तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. बघा, या दिवसापासून तुम्ही 21 किंवा 24 फुलवातींचा तुम्ही अत्यंत प्रभावी असा उपाय करायला सुरुवात करू शकतात. उद्या गुरुवार असल्यामुळे महिलांनी पहा घरात स्वच्छता करायची आहेच आणि उद्या आपल्याला गुरूंची सेवा करायची आहे. आपल्या देवघरात असलेल्या स्वामींच्या मूर्तीवर देखील आपल्याला पंचामृताने पाण्याने अभिषेक घालायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा नामस्मरण करत तुम्ही अभिषेक घालू शकतात. त्याचप्रमाणे तुम्हाला स्वामी स्तवन उद्या म्हणायचं आहे. शक्य झाल्यास तुम्ही एक पाठ स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण तुम्हाला करायचं आहे. तुम्हाला जसा वेळ मिळेल किंवा तुम्ही जॉब करत असाल तर तुम्हाला जॉबमधून जसा टाईम मिळेल त्या टाईमात तुम्ही ह्या सेवा करू शकतात. अगदी तुम्ही दिवसभरात केव्हाही 12 वाजेपर्यंत ह्या सेवा करू शकतात, कारण उद्या संपूर्ण दिवसभर गुरुपुष्यामृत योग असणार आहे. तुम्ही या योगावर होतील तितक्या तुम्ही सेवा करायची आहे. पहा, उद्या गुरुवार असल्यामुळे आणि गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे आपल्याला आवर्जून माता लक्ष्मीच्या देखील सेवा करायची आहे.
तुमच्याकडे जर का कुंचन सेट असेल तर तुम्ही कुंचन सेवा आवर्जून करायची आहे. त्याचप्रमाणे तुमच्या देवघरात असलेल्या श्रीयंत्रावर तुम्हाला कुंकुमार्चन सेवा करायची आहे. अन्नपूर्णाची मूर्ती असेल तर तुम्ही अन्नपूर्णाच्या मूर्तीवर देखील तुम्ही तांदळाने अर्चन करू शकतात. कुंकवाच्या पाण्याने तुम्ही अभिषेक घालू शकतात. या सेवा आवर्जून करायच्या आहे. तुम्ही उद्या लक्ष्मी स्तोत्राचं पठण करू शकतात. लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र तुम्ही पठण करू शकतात. कुबेर मंत्राचं पठण करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही कनकधारा स्तोत्र, श्री सुक्तम याचं देखील पठण करू शकतात. जर का आपण अशा योगावर, अशा मुहूर्तावर जर का माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेणाऱ्या सेवा केल्या तर आपल्या घरात नक्कीच राजयोग येण्यास मदत होईल. आपल्यावर माता लक्ष्मी नक्कीच प्रसन्न राहतील. ज्या ठिकाणी आपण श्रीहरी भगवान विष्णू यांच्या सेवा करतो त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही आपोआप येत असते. त्यामुळे आपल्याला उद्याच्या दिवशी श्रीहरी भगवान विष्णू यांच्या आपल्याला बघा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा तुम्ही 108 वेळा जप करू शकतात. त्याचप्रमाणे व्यंकटेश स्तोत्राचं पठण करू शकतात. विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं देखील तुम्ही पठण करू शकतात. तुम्हाला जर का टायमाअभावी एवढ्या सेवा करणं शक्य नसतील तर तुम्ही काही सेवा करू शकतात आणि काही सेवा, स्तोत्र, मंत्र तुम्ही यूट्यूबला लावून द्या आणि ते श्रवण तुम्ही करू शकतात. बघा, काम करता करता देखील तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचं नामस्मरण करू शकतात. कारण आपल्या गुरूंचा वार असल्यामुळे आपल्याला उद्या एक माळ तरी महिलांनी आवर्जून श्री स्वामी समर्थ या मंत्राचं जप करायचं आहे. ज्यांना शक्य होईल त्यांनी 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. पहा, आपण काम करता करता देखील नामस्मरण करू शकतो. असं काही नाही की तुम्ही एकाच ठिकाणी बसून नामस्मरण करायचं आहे. आपण काम करता करता जी सेवा करू, जी मनापासून सेवा करू, ती देखील देवांना, स्वामींना, आपल्या गुरूंना आवडते. त्याचप्रमाणे आपल्याला कुलदेवीची देखील या दिवशी सेवा करायची आहे. पहा, आपल्याकडनं होतील तितक्या सेवा आपण करण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा, तुम्हाला जर का कामामुळे अजिबात सेवा बसून करणं शक्य नसेल तर तुम्ही किमान यूट्यूबला लावून ते श्रवण देखील करू शकतात. तर या छोटे छोटे उपाय, छोट्या छोट्या सेवा आपल्याला आवर्जून उद्याच्या दिवशी करायच्या आहेत. जर का तुम्हाला उद्याच्या दिवशी सोनं खरेदी करणं झालं नाही तर तुम्ही अगदी माता लक्ष्मीला प्रिय असलेली 2 ते 5 रुपयांची वस्तू खरेदी करून आणून त्याची देखील तुम्ही उद्या पूजा करू शकतात. तुम्ही गुरुवारी 5 ते 10 रुपयांची हळद तुम्हाला आणायची आहे आणि या हळदीची तुम्हाला देवघरात ठेवून पूजा करायची आहे. त्यानंतर ही हळद तुम्ही पूजेमध्ये वापरू शकतात. यामुळे देखील आपल्या घरात माता लक्ष्मी प्रसन्न राहते, अखंड वास करते. त्याचप्रमाणे आपण आपल्या घरामध्ये आपल्या मुख्य दरवाजावर कुंकवाने स्वस्तिक काढून त्याची पूजा करायची आहे. आपल्या किचन ओट्यावर एक स्वस्तिक काढायचं आहे, त्याची पूजा करायची. आपल्या तिजोरीमध्ये, आपल्या कपाटात असलेल्या तिजोरीमध्ये आपल्याला एक हळदी कुंकवाने स्वस्तिक काढून त्याची देखील पूजा करायची आहे. आणि आपण देवघर जिथे ठेवलेलं आहे त्या देवघराच्या पाठीमागे भिंतीवर एक हळदी कुंकवाने स्वस्तिक काढून त्याची देखील आपल्याला पूजा करायची आहे. यामुळे देखील माता लक्ष्मी आपल्यावर अखंड प्रसन्न राहते. त्याचप्रमाणे आपल्या घरात असलेल्या तुळशीच्या झाडासमोर आपल्याला सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. धन्यवाद.